नमस्कार मित्रांनो, आज कोल्हापूरला आहे मी आणि मुद्दाम कोल्हापूरला मुक्काम करायचं कारण म्हणजे फक्त रोहित भाऊंसाठी मुक्काम केलेला आहे. आणि त्यांचे व्हिडिओ मी एवढे खतरनाक, म्हणजे एवढे खतरनाक सगळे व्हिडिओ बघतो आणि त्यांच्या व्हिडिओतले काही डायलॉग मी माझ्या व्हिडिओमध्ये टाकतो. त्यामुळं मला त्यांना भेटायचं होतं म्हणून मी आज मुक्काम केला. तर त्यांना आपण विचारू की त्यांनी सुरुवात कधीपासून केली आणि
आता खरं सांगायचं तर सुरुवात माझी तशी 2014ला मी प्रयत्न चालू केले माझे ग्रॅज्युएशन झाल्यानंतर.
हां
खरं तर MPSCचा अभ्यास करताना वाटलं की बाबा हे काय आपलं नवं काम, जरा काय तर कोणी आपल्याला आवडतंय ते.
हां <laughs>
मग मी त्यावेळी क्लासिकल सिंगिंग शिकत होतो.
हां
माझे 2-3 एक्झाम झाल्या बेसिक, रियाज वगैरे करायचो, मग गाणी म्हणायचो आणि टाकायचो सोशल मीडियावर, युट्यूबवर वगैरे.
हां यूट्यूबला का इंस्टाला?
ते कॉपीराईट स्ट्राईक वगैरे या लागले.
हां, आले यूट्यूबला.
मग आम्ही कॉमेडी व्हिडिओ चालू केले की व्हॉट्सअपला वगैरे जे जोक आलेले असतात ते घ्यायचे आणि त्याच्यावर व्हिडिओ बनवायचे.
हां हां बनवायचे.
आणि मेन म्हणजे मोबाईल नव्हता त्यावेळी, माझ्याकडे कॅमेरा होता.
हां हा का?
म्हणजे एक ते वेगळाही आहे. <laughs> आमच्या बाबांनी कॅमेरा घेतलेला, मग तो मला तिकडे यूज आला.
हां, म्हणजे व्हिडिओसाठीच घेतला होता का यूट्यूबसाठी?
नाही, ते त्यांच्या कामासाठी त्यांनी घेतलेला आणि मग मी तो व्हिडिओसाठी वापरायला लागलो.
हां
आणि मग नंतर मोबाईल घेतल्यानंतर मग त्यात एडिटिंग वगैरे शिकलो, सगळ्या गोष्टी चालू झाल्या.
हां
पण रीच नव्हता म्हणावा तसा, कोण वेळ देत नव्हतं, कारण टीमनं काम करायचं म्हटलं की होत नाहीत सगळ्या गोष्टी शक्य.
हां टीम बरोबर, टीम भेटत नाही.
मग वैयक्तिक काय तर चालू करूया म्हणून मग चालू केलं काहीतरी. मग हिंदी Content Creator वगैरे आहेत त्यांच्या कॉपी मारून काहीतरी करायचं. मग कोण टिकटॉक वापरते, लिपसिंग करायचं, ते करायचं.
हां
मग लॉकडाऊन ज्यावेळी पडलं ना, म्हणजे मधला काळ जॉब करणे सोडणे, जॉब करणे सोडणे असा बराच गेला काळ.
हां
आणि मग ज्यावेळी लॉकडाऊन पडलं त्यावेळी सगळ्यांचं चालू झालं की बाबा हे आज फोटो, हे बनवले फोटो टाका, ते बनवले फोटो टाका, कारण बाहेर काय खायला मिळत नव्हतं.
हां हां हां
मग मी बनवलेला केक, नेमकं केक का बनवायचा होता मला, कारण लग्नात ओव्हन गिफ्ट आलेला, म्हटलं त्यात बनवूया म्हटलं केक.
हां हां हां
आणि त्यावेळी एक 2-3 अशी चायनीज ॲप पण होती, त्यात स्पर्धा असायच्या की लाईक व्ह्यू वगैरे आल्या तुम्हाला हे बक्षीस ते बक्षीस.
हां
म्हटलं त्यात टाकूया एखादा व्हिडिओ. मग ते व्हिडिओचं टार्गेट पूर्ण करण्यासाठी मी तो व्हॉइस ओव्हर दिला आणि म्हणलो हे माझं टार्गेट पूर्ण होऊ दे म्हणून तो व्हिडिओ टाकला मी.
आणि हां
आणि आयुष्यात दुसऱ्या कुठल्या व्हिडिओला आलं चांगलं चांगलं काय करून कधी आलं नव्हतं.
हां
म्हणजे मला वाटायचं की मी याला कष्ट केले, त्याला कधी व्ह्यू नाहीत. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठून बघतोय तर त्या व्हिडिओला एकदम असा जोरदार व्ह्यू.
मग डायरेक्ट फूडमध्येच पूर्ण.
मग माझा कंटेंटच झाला तो रेसिपीमध्ये कॉमेडी करायचं आणि टाकायचं.
हां असं.
मग काय प्रमोशन आली हॉटेलची, मग मला ते कळत नव्हतं की बाबा काय कसं करायचं असते प्रमोशन, म्हणजे काय भानगडी असतात.
हां हां
मग तिथनं मग फूड ब्लॉगिंग पण सुरू झालं. म्हणजे असा एक छोटासा <laughs>
हां. आणि आत्ता आत्ता तुम्हाला समजा तुम्ही आता कोल्हापूरमध्ये फिरताय तर तुम्हाला असे लोक भेटत असेल की रील स्टार चालला, रील स्टार असं?
म्हणतात हेच बघा ते हेच ऐकून गेलतो आणि तिथं गंडलो तिच्या आईला.
<laughs> हां. <laughs> तसं काय काय ठिकाणी होते तसं की आपण गेल्यावरती क्वालिटी.
हा. नाही, आणि प्रत्येकाचं समाधान होऊ शकत नाही ना आपण सांगाल त्या ठिकाणी, कारण प्रत्येकाची जीभ वेगळी, कोण मावा खाणार असते, कोण गुलाबजाम खाणार असते, प्रत्येकाची जीभ वेगळी हो.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही काय होतं एखाद्या वेळेस. हा, <laughs> प्रत्येक बघा कसं काय म्हणजे प्रत्येक शब्दामध्ये डायलॉग आहेत, प्रत्येक शब्दामध्ये डायलॉग आहेत. म्हणजे बघायला गेलं तर ते असं जे फूड ब्लॉगिंगचे जे डायलॉग आहेत ना, ते एकदम असं आतमध्ये असं म्हणजे एकदम भरले पाहिजेत, गच्च भरले पाहिजेत, तर ते असं प्रत्येक शब्दात बाहेर येतात या.
म्हणजे खाताना पण जनरली तसंच होते ना की आपल्या मनात असते आयला कसलं खतरनाक आहे, म्हणजे मनात असते हो ते.
हा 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 हा. एखाद्या, हा, बरोबर
खाताना आपण बोलत नसलो तरी मनात असते, त्याच फक्त मनातल्या फिलिंग बाहेर काढायच्या जरा, आणि त्याला मग जरासा इकडचा तिकडचा टच द्यायचा ट्रेंडिंग गोष्टींचा जरा, मग लोकांना बघायला पण ते भारी वाटतं.
बरोबर. बरं, आता सध्या जी काही समजा नवीन पोरं पण फूड ब्लॉगिंगमध्ये आलेत, समजा काय नवीन त्यांनी चालू केलंय, तर त्यांना तुम्ही काय, तुम्हाला म्हणजे तुम्ही त्यांना काय सांगसाल की बाबा काय कसं काय
हा हा, म्हणजे काय हरकत नाही. आता सुरुवातीला आपण कॉलेजमधनं बाहेर पडलो असेल त्यावेळी साधारण एक 2-3 आपल्याला एक ऑप्शन दिसायचे करिअरचे, की बाबा हे यात करूया करिअर, त्यात करूया, डॉक्टर होऊया, इंजिनियर होऊया. पण आता सोशल मीडिया सुद्धा एक करिअर म्हणून बघायला काय हरकत नाही, पण एक साईड बाय साईड आपलं दुसरं सुद्धा काहीतरी व्यवसायाचं काहीतरी साधन आपलं पाहिजे, कारण एवढी कॉम्पिटिशन झाली आणि परत या गोष्टी कशा आहेत, कधी स्टॉप होतील, कधी कुठला प्रॉब्लेम येईल निर्माण, काहीच सांगू शकत नाही.
काहीतरी पाहिजे, काय सांगू शकत नाही.
त्यामुळं केलं तर अशा वेनं करा की बाबा ह्यात केलं तर चांगलं करायचं आहे आणि साईड बाय साईड काय तर ठेवायचं आहे.
जर हे उद्या भविष्यात बंद जरी पडलं किंवा आपण नाही करू शकलो तरी त्याचा आपल्या जीवनशैलीवरती इफेक्ट नाही झाला.
हा, आणि हे झालं अर्निंग सोर्सच्या दोन बाजू झाल्या, पण तुम्हाला कंटेंट क्रिएशनमध्ये खरोखर काय तर करायचं फूड ब्लॉगिंगमध्ये वगैरे, तर प्रॉपर काय तर करा. म्हणजे आता मी करतोय ते फूड ॲडव्हर्टायझिंगच फार होते माझं, 90% मी प्रमोशनच करतोय, मग माझ्या त्यात मी स्क्रिप्ट घालतोय वगैरे, ती गोष्ट वेगळी.
प्रमोशनच, बरोबर
पण तुम्हाला प्रॉपर फूड ब्लॉगिंग करायचं आहे तर वेगवेगळ्या खाद्य संस्कृती दाखवा, वेगवेगळ्या भागात जावा, तिथं काय बनते दाखवा.
बरोबर आहे.
हे ज्यांना जर करायचंच आहे ना नवीन, नाही सगळ्यांच्यापेक्षा वेगळं काहीतरी करा, वेगवेगळ्या ठिकाणचं एक्सप्लोर करा.
आणि मला असं वाटतं की सध्या फूडमध्ये पण म्हणजे जर एखाद्या नवीन चॅनल काढला तर फूडमध्ये सध्या त्याला चांगला रिस्पॉन्स भेटतो लोकांकडून.
हो, भरपूर, कारण खाण्याच्या गोष्टी लोक बघतच राहतात आणि ते बघणं सुद्धा भारी वाटत असते, भले खायला नाही जाऊ दे की कसं बनले.
हा हा. आता माझे माझे सुद्धा जे काय काय सबस्क्राईब म्हणजे फॉलोअर्स आहेत ना, जे नॉनव्हेज खात नव्हते, ते मी काय काय रेसिपी स्वतः करतोय किंवा एखाद्या हॉटेल जातोय, तर ते बघून त्यांना असं वाटतं की आपण पण खायला, हा आपण पण खायला जाऊ, आणि असं बऱ्याच जणांनी खायला सुरुवात केली.
<laughs> हा. अरे खाऊया. <laughs> आणि मी सुद्धा तुमच्या कमेंट वगैरे वाचतोय की बाबा मी तुमचं ऐकायसाठी फक्त, मी तर पर्सनली सांगतो, आता मी काय तिकडे तुमच्या इकडे एवढ्या लांबनं नॉनव्हेज किंवा काय तुम्ही दाखवते ते खायला नाही येणार, पण तुम्ही काय त्या पद्धतीने मांडताय ना, ते प्रत्येकाची एक शैली असते आणि ती प्रत्येकानं शैली तशी शोधली पाहिजे.
हा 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 हा, बरोबर आहे. हा, बरोबर बरोबर. प्रत्येकाने
शैलीत मस्तपैकी
तर खूप भारी वाटलं रोहित भाऊंना भेटून. तर त्यांना पण आपण एक दिवशी इंदापूरला आमंत्रित करू आणि एकदम अमेझॉनच्या जंगलातली एक पार्टी करू त्यांच्याबरोबर.
नक्कीच. <laughs> हो, 100%.
आणि भेटूया मग परत नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये रोहित भाऊंबरोबर इंदापूरलाच.